अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
atharva art Shri Ganesh Chitrashala, Chhatrapati Shivajinagar, मुक्काम पोस्ट हमरापूर, तालुका पेण. तर मित्रांनो, आज आपण atharva art या चित्रशाळेला भेट देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या चित्रशाळेमध्ये शाडू मातीच्या आणि POPच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या पाहणार आहोत. किती फुटापासून याच्याकडे बाप्पांच्या मूर्त्या ह्या अवेलेबल आहेत, सर्व आपल्याला पाहायला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, असा हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिकमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशा चिकमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. अशी चिकमाळ पाहुनी गणपती किती हसला ग. चिकमाळ पाहुनी गणपती किती हसला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. ह्या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग चिक मोत्याची माळ होती ग
तर इथे थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की कसा वाटला कळवा, कारण इकडे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शाडू मातीच्या मूर्त्या आणि POPच्या दोन्ही मूर्त्या पाहिल्या. अगदी शाडू मातीमध्ये 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत आणि POPमध्ये 1 फुटापासून ते 15 फुटापर्यंत बाप्पाच्या ह्या मूर्त्या आहेत. तर खूप मोठी चित्रशाळा आहे, एकदा नक्की भेट द्या इकडे. तर थांबूया इथेच. तर आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरायचं नाही मित्रांनो. चला मित्रांनो, थांबूया इथेच आणि गणपती बाप्पा मोरया.